आव सांगली जिल्ह्याला पडळकर या वाडीचा वाघ धनगर कुळाचा.
धनगर कुळीचा वाघ धनगर कुळीचा पडळकर या कुळीचा धनगर कुळीचा.
आवा अथर्व नावाचा ब्रह्मानंद पडळकर गोपी साहेबांच्या पुतण्यान पाच हजार एक रुपये. हा
गोपी साहेबांच्या पुतण्यानं पाच हजार एक रुपये. गोपी साहेबांच्या पुतण्यानं पाच हजार एक रुपये.
कमी नाही व पडणार, माझा बिरदेव देणार. सोन्या याची व कंबर देवा कर तू सांभाळ.
सोन्याची कंबर कर या सांभाळ. सोन्याची कंबर देवा कर या सांभाळ.
हे बघा, मला जास्त भजन करता येत नाही, म्हणजे भाषण करता येत नाही. भजन कीर्तन ओव्या काही सांगा, पण त्यातूनही तुम्हाला एक छानसा संदेश सांगतो. या महाराष्ट्राची राजधानी मुंबई, त्या मुंबईला रस्ता लावणारा माझा शिंगरोबा धनगर आहे, लक्षात असू द्या. काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत प्रत्येक देवळाचा जीर्णोद्धार करणारी माझी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर माझ्या धनगर समाजाची आहे. एवढंच नव्ह, भारताचा तिरंगी झेंडा, त्या झेंड्याच्या मध्ये जो अशोक चक्र आहे तो राजा अशोक सम्राट माझ्या धनगर समाजाचा आहे. एवढंच नाही दादा नो, जगाचा बाप देवांचा देव आदमापूरचा बाळूमामा माझ्या धनगर समाजाचा आहे. मग अजून आम्हाला काय कमी आहे हो? पण काय काय आमच्यातली लोक, शिकलेली लोक, त्यांना धनगर म्हणाय आवडत नाही. ती इंग्रजीत म्हणते आम्ही एन टी आहे. बरं, एन टी तर एन टी दादा, धनगराचा लॉंग फॉर्म इंग्रजीत बघायला गेला तर फार मोठा आहे. टी म्हणजे डोकोमो, एच म्हणजे हच, ए म्हणजे एअरसेल, एन म्हणजे नोकिया, पुन्हा ए म्हणजे एअरटेल, जी म्हणजे गुगल आणि आर म्हणजे रिलायन्स. सगळ्या जगात आपली रेंज आहे. गर्व असू द्या पण धनगर असण्याचा. जातीचे धनगर आम्ही, जातीचे धनगर, जातीचे धनगर मेंढ्या माळावर. जातीचे धनगर आम्ही, जातीचे धनगर, जातीचे धनगर मेंढ्या मागतो मालावर. काय झालं? येळकोट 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 येळकोट, जय अहिल्या, जय अहिल्या. गोपीचंद पडळकर साहेबांचा, काशीनाथच्या नावानं, भारताच्या हरीचा, काशीच्या देवाचा. उद्या खाली बसा, खाली बसा, अजून वीस मिनिट आहे साहेब यायला. खाली बसा, साहेब येणार आहे. खाली बसा, खाली बसा, व्यवस्थापन बिघडू नका, खाली बसा. चला, उद्या साहेबांचा वाढदिवस आहे. माझ्या मंडळाच्या वतीनं साहेबांना एक शुभेच्छा देणार आहे. अहो वाढदिवसाला आमदार साहेब काय देऊ तुम्हाला, वाढदिवसाला काय देऊ तुम्हाला, कळना झालं मला. सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढू तुम्हाला, सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढू तुम्हाला,
सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढून तुम्हा, सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढून,
सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढू तुम्हाला, सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढू तुम्हाला.
सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढून तुम्हा, सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढून तुम्हा,
अहो वाढदिवसाला गोपी साहेब काय देऊ तुम्हाला, वाढदिवसाला पडळकर साहेब काय देऊ तुम्हाला, अव कळना झालं मला. सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढू तुम्हाला, सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढू तुम्हाला.
सांगा गोपी साहेब देऊ का काळीज काढून तुम्हा, गोपी साहेब देऊ का काळीज काढून तुम्हा.
दवा दिसता या धनगराच पोर, दवा दिसता या धनगराच पोर, छापा पडतो या ढाण्या वाघाचा, छापा पडतो या ढाण्या वाघाचा.
पडतो या डाण्या वाघाचा, पडतो या डाण्या वाघाचा,
दवा दिसता या धनगराच पोर, दवा दिसता या धनगराच पोर, छापा पडतो या ढाण्या वाघाचा, छापा पडतो या ढाण्या वाघाचा.
छापा पडतो या डाण्या वाघाचा, छापा पडतो या डाण्या वाघाचा,
आला वाघ, आला वाघ, डोक्यावरती पिवळा फेटा, खांद्यावरती घोंगडी. एक छंद
गोपीचंद,
एक छंद
गोपीचंद.
एक येळकोट.
सर, तुमची ओवी इतकी खतरनाक चालू आहे, थांबवू वाटत नाही. पण पलीकडच्या बाजूला जे ट्रक.